हॅलो फ्रेंड, आज काय खासमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
तर आज ना आपण इथे प्रसादाचा शिरा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी सामान कसं घेतलंय, तर मी वन फोर्थ वाटी रवा घेतलेला आहे. तर याच मापाने मी तूप पण घेणार आहे, वन फोर्थ वन फोर्थ वाटी.
तर आपण satynarayanacha Prasad जो असतो त्याचा शिरा बनवतोय आपण इथे.
आता हे गरम झालं ना की ह्यातच आपण म्हणजे रवा जो आहे आपला तो भाजून घेणार आहे. तर आपलं तूप गरम झालेलं आहे, तर आपण रवा आता त्यात भाजून घेऊया. चांगलं थोडंसं कलर बदली करूया आपण. त्यातच आता ड्रायफ्रुट्स जे आहेत ते टाकून घेऊया.
तर इथे ड्रायफ्रूट ऑप्शनल आहेत, नाही टाकले तरी चालतील, असतील तर टाका.
छानपैकी भाजून घेऊया आपण. तोपर्यंत मी इलायची ती कुटून घेते. तर आपण इलायचीची पावडर केलेली आहे ती टाकून देऊया. छान सुगंध सुटला एकदम मस्त. पॉज कर. ड्रायफ्रूट पण टाकले, ते पण छान भाजले गेले. तर आता आपण ना ह्याच्यामध्ये अर्धी वाटी दूध टाकणार आहे. आणि वन फोर्थ आपण घेतलेलं ना हे, तर वन फोर्थच आपण साखर पण टाकणार आहे. वन फोर्थ वाटी समप्रमाण घ्यायचंय. मी प्रमाण डिस्क्रिप्शन मध्ये देईन खाली. केळं घेतलंय, ते ॲड करूया आपण. कापून पण टाकू शकता, मी आता वरनं कापेन. तर हा प्रसादाचा शिरा आहे. तर आपण तुळशीचे पानं दोन तीन तोडून टाकलेले आहेत आणि आता आपण झाकण ठेवून त्याचा अरोमा जो आहे तुळशीच्या पानाचा तो मुरू देणार याच्यामध्ये. थोडं झाकण ठेवून शिजवूया आपण. छान मऊसूद झालाय, छान मऊसूद झालाय shira, मस्त झालेला आहे, शिजलेला आहे. तर आपण मस्त वाटीत काढूया, मस्तपैकी वाटीत दाबून घेऊया.
मला लहानपणापासूनच सत्यनारायणाच्या पूजेतला प्रसाद खूप आवडतो. त्यामुळे मी कुठेही पूजेला गेली तर त्यांना सांगते लाडू, पेढे, चिवडा नका देऊ, पण सत्यनारायणाच्या पू पूजेचा जो प्रसाद आहे तो बांधून द्या. तर आता आपला हा प्लेटिंग करून झालेला आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा. जर तुम्हाला आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.